बघा तुम्ही कुठेतरी शिकवण बघा, मालकाची अशी शिकवण पाहिजे. आणि आता टेम्पो बघितलं तुम्हाला बिना कोणी पकडताना बैल टेम्पोच्या इकडे इथपर्यंत आला, काय सांगा?
सगळं आता गावामध्ये फिरतो फिरतो गावामध्ये, घरामध्ये, कुठे जायला तिकडे पाठी.
अख्ख्या गावामध्ये फिरतोय. आपला जयेश शेठ पाटील यांचा जो छोटा सोन्या होता तो पण कुठेतरी घरामध्ये जायचा, मग ह्यो पण घरामध्ये जातो, घरामध्ये जातो का?
तसं हो हो पण घरामध्ये जातो. पळू नको, पळायला नको.
मित्रांनो बैल बघा, मालकाच्या इशाऱ्यावर बघा बिना पकडताना बैल आलेला आहे.
नाही मारत. ये सर. ये
आणि कुठेतरी एक मला पण काहीतरी वेगळं पण वाटलं, म्हणून चला व्हिडिओ बनवूया.
ये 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 ये
आणि बघा तुम्ही कोणीच न पकड बैल आपोआप सांगताना येतोय बैल.
ये.
काय तो चालतो असाच स्वतः. मामा सोड, मामा सोड, सोड ना.
बघा मित्रांनो, बघा तुम्ही कुठेतरी शिकवण बघा, मालकाची अशी शिकवण पाहिजे. आणि आता टेम्पो मध्ये पण मला वाटतं स्वतःच चढेल तो. बघा तुम्हाला दाखवतो मी थोड्या टायमामध्ये. गुलाल पण झालाय ना, मारत बिरत नाही ना?
नाही मारत, नाही मारत नाही.
बघा मित्रांनो, खूप शांत बैल आणि कोणी पकडला पण नाही त्याला. इथं बघा तुम्ही कासरं तुम्ही बघू शकता, इथून तर पूर्ण कासरं सुटलेला आहे त्याचा.
ये चल.
मामा त्याला आतमध्ये बोलव स्वतःहून.
नाही चढणार. चल.
दादा हाताला काय झालं तुझ्या?
हात पडले त्याच्या मागच्या हातात.
मागच्या अड्ड्यात पडलं का इथं?
हो,
बैलाला कशी काय शिकवून दिली तुम्ही? आज तुमच्या पाठी पाठी चालत येतो
तो घरामध्ये पण जातो.
घरामध्ये?
सो मोठा आपला बारका समोर भाऊ का छोटा पडायचा, हा तसा पण घरामध्ये पण जातो.
हा, जयेश पाटलाचा आपला. मग आज गुलाल पण झालाय.
हो, गेला झाला.
काय सांगाल, कुठली गाडी पळाली?
पिसाऱ्याचा पिसाऱ्याचा बैल होता, बा- बारका बच्चा होता.
छोटा या होता का वासरू? खरोखर थांबा एक मिनिट, मी माईक लावतो तुमचं. तुमचा बैलाची माहिती द्या ना मामा, यो कुठला बैल आहे?
हा गोविंदा, ओवा कॅम्प express गोविंदा.
हो कॅम्प express गोविंदा.
हम्म.
तिथून मी बघितलं तुम्हाला बिना कोणी पकडताना बैल टेम्पोच्या इकडे इथपर्यंत आला, काय सांगाल?
सगळं आता गावामध्ये फिरतो फिरतो गावामध्ये, घरामध्ये, कुठे जायला तिकडे पाठीमागेच फिरतो.
अख्ख्या गावामध्ये फिरतोय पाठीमागच.
हम्म.
आज कुठली गाडी झाली काय सांगाल?
आज गाडी हे बैलाचं नाव काय आपल्या? हे दादा, बैलाचं नाव काय? बोला बोला आणि गोविंदा.
बोल. ही गाडी पळाली,
आणि विरुद्ध गाडी कुठली होती? विरुद्ध गाडी कुठली होती? कोणीची.
कोणीची गाडी होती? चांगला गुलाल घेतला.
हो,
गोविंदा कुठून घेतलाय?
संभाजीनगर.
संभाजीनगर. किती वय होता घेतला तेव्हा त्याचा?
आत्ता चार महिने झाले घेतला.
चार महिने झाले घेतला. मग तुम्ही शिकवलं का त्याला आता बिना असं?
हो, विनाश शिकवलं.
तो आता तुमच्या पाठी पाठी यायला तुम्ही शिकवलं का पहिलेपासून असं करतोय?
नाही, पाठीमागे आता शिकला आम्ही.
तो आपला मी बघितलंय ना मुंबई बिंजोरला आपला जयेश शेठ पाटील यांचा जो छोटा सोन्या होता तो पण कुठेतरी घरामध्ये जायचा, मग ह्यो पण घरामध्ये जातो, घरामध्ये जातो का?
तसं हो हो पण घरामध्ये जातो.
अ, किती गुलाला झाली आतापर्यंत?
मारत नाही, काय नाही, काय नाही, टेन्शन नाही. वीस वीस झाले.
वीस गुलाला झाली, म्हणजे चार महिने झाले तुमच्याजवळ.
हो,
कितीला घेतली, काय खरेदी, काय सांगाल?
खरेदी मोठी आहे, पाच लाखाची.
मग पाच लाखाची खरेदी आहे आणि वीस गुलाला झाली. कुठेतरी म्हणजे पैसे पिटले ते तुमचं.
पैसे भेटले
अ, आता जमून गाड्या करता का तुम्ही नंबरात काय दोन नंबर जमून, म्हणजे लवकरच नंबरामध्ये पण कराल.
काय जमून आपलं जमून.
अ, काय सांगाल गोविंदाविषयी, काय सांगाल, अजून काय अनुभवलंय?
गोविंदा गोविंदा बैल बैलच पुरत नाही कुठला बैल, टाकतो एवढा कमी होतो, पण आपल्या लोकांच्या बैल नावं ठेवायची नाहीत आपल्याला, ते पण साथ देतात, पळतात चांगले.
कुठल्या गांधी पलतोय तो?
डावे, उजवीला आतून डावे.
डाव्या दोन्ही साईड आतून पलतोय का?
तो नाही, उजवीलाच आतूनच.
उजवीला आतून पलतोय आणि पब्लिकला डावीने पलतोय,
हम्म. नाही पडले पडली नाही पडत उजवीला आतूनच.
म्हणजे खाली उजवीला आतूनच पलतोय का? म्हणजे पब्लिकचा बैल लागतोय त्याला.
हम्म.
अ, आता ही गुलाला झाली. आठ ड्रायव्हर कोण बसवलेला का?
आज पी रे ड्रायव्हरचं नाव काय? ड्रायव्हरचं नाव काय होतं? साहिल दुर्गे चिंद्रांचा.
साहिल दुर्गे चंद्रनचा. आणि पुन्हा एकदा नाव सांगा ना तुमचं.
माझा अनंत तात्या बरोबर ओवे कॅम्प.
हो कॅम्प. चालेल, धन्यवाद. आणि मस्त बैल तुम्ही शिकवलाय, अभिनंदन तुमचं.